विधानपरिषदेत सत्ताधारी आमदारांमध्येच खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालंय. भाजप आमदार Pravin Darekar आणि Sanjay Shirsat यांच्यातच खडाजंगी झाली. खासगी कोचिंग क्लासेसच्या प्रश्नावरून परिषदेत आरोप करण्यात आला. आपल्याकडे तक्रारीचं तक्रारीच आल्या नसल्याचा दावा मंत्र्यांनी केला, तर मुख्य सचिवांकडून चौकशी करण्याची मागणी दरेकरांनी केली आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परीक्षा मोठ्या प्रमाणावर होतात आणि गैरव्यवहार होतात, त्यासाठी आपण या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी एस आय टी समिती नेमणार का?
मंत्री महोदय उत्तर देता, आपण जागेवर बसा.
एक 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 लक्षात घ्या, या ठिकाणी जी चौकशी करायची आहे, आता तुम्हाला तुमचा पर्टिक्युलर एक तर आम्हाला विद्यार्थ्यांच्या कोणत्याही तक्रारी प्राप्त नाहीत. आता आता आता.
उत्तर उत्तर पूर्ण होऊ द्या, प्रश्न सुरू आहे, आपण जरा जागेवर बसा. आपण जागेवर बसा जरा. उत्तर देत आहेत आपण जाग.